हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सर्वांना, दुपारची वेळ आहे. तर ताईंनो, मी टायमिंग, वार काहीही सांगू शकत नाही. हे जे व्हिडिओ आहेत तर ते एक 4-5 दिवसापूर्वीचे शूट केलेले व्हिडिओ आहेत आणि एक 4-5 दिवस मी म्हणजे थोडं थोडं व्हिडिओचं शूट केलेले आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा व्हिडिओ जो आहे तर माझी आई आली होती. आई आली होती भरण्यांसाठी, म्हणजे चवत भरणी असते त्यासाठी आली होती चतुर्थी दिवशी. तर चतुर्थी दिवशी मग इथं मी शेंगदाण्याचे लाडू करणार होते. तर म्हटलं चला आता शेंगदाण्याचे लाडू करणारच आहे तर तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूया. अगदी सोपी आहे, कोणीही करल इतकी सोपी रेसिपी आहे. सगळ्यांना येतच असेल, पण म्हटलं चला करतेच तर करूयात. तर आईला माझ्या वेलची आवडत नाही अजिबात, त्याच्यामुळे ना मी लाडूमध्ये वेलची नाही घालणार आहे. नंतर वेलची लाडूमध्ये घातलं ना थोडंसं वेलची आणि ड्रायफ्रूट्स वगैरे घातले ना शेंगदाण्याच्या लाडूमध्ये छान लागतात. तर त्यानिमित्तानं पोटातसुद्धा ड्रायफ्रूट्स जातात, बदाम असू दे, मनुकेसुद्धा त्यामध्ये घातलेत तरीही छानच. पण ज्यांना आवडत असेल त्यांनी घाला, नसेल आवडत नका घालू. शेंगदाणे जे आहेत छान खरपूस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. पटापट फुल गॅसवर शेंगदाणे भाजायचे नाही आहेत. आता किचन कट्ट्यावर तुम्ही पाहत असाल तर हे असं काय झाकून ठेवलेलं आहे. तर ताईंनो, तुम्हाला माहिती होतं की कलर काम चालू आहे आपल्या घरामध्ये, तर त्यामुळं ना आता संपूर्ण म्हणजे घराचं किचन काम म्हणजे सॉरी कलर काम ना आवरत आलेलं आहे आणि किचनचं कलर काम चालू झालेलं आहे. तर जी काही आपण भिंतीमध्ये बघा पुट्टी भरत असतो, घासत असतो, तर ती पुट्टी सगळी गॅसवर किचन कट्ट्यावर उडते आणि मग नंतर स्वयंपाक करणं अवघड जातं. आधी संपूर्ण स्वच्छ करावं लागतं, मगच स्वयंपाकाला घ्यावं लागतं. कलर काम चालू झाल्यापासनं संपूर्ण जे रुटीन आहे ना ते सगळं माझं चेंज झालेलं होतं. तर ती जी लोकं आहेत कलर कामवाली ती येत होती 10 वाजता आणि संध्याकाळी 6:30-7 वाजता जायचीत घरी. तर तोवर ना काहीही करता येत नव्हतं ताईंनो. त्याच्यामुळं ना मग काय करावं, कुठून करावं, कसं करावं, <laughs> काही काही कळत नव्हतं. कुठलं काम करावं नक्की, मोबाईलचं काम करावं की घरातलं काम करावं, काहीही कळत नव्हतं. तर ते गेल्यानंतरचं माझं रुटीन काय होतं ताईंनो, 6:30 वाजता ही जी माणसं आहेत कलर काम करून जायची घरातनं. मग आता ते घरातनं बाहेर गेल्यानंतर मग जे काही कलर काम म्हणजे सांडलेला कलर जो आहे इकडे तिकडे उडालेला तो काढायचा. त्यानंतर स्वच्छ संपूर्ण घर जे आहे ते झाडून पुसून घ्यायचं आणि फॅन वगैरे लावून अगरबत्ती लावायची, जरा फ्रेश असं वातावरण तयार करायचं. हे माझं रोजचं रुटीन होतं संध्याकाळचं. आणि काय होतं की वस्तू इकडं तिकडं काढलेल्या होत्या, घरातलं इतर साहित्य फर्निचर हे सगळं इकडं तिकडं सरकवलेलं होतं, त्यामुळे शूट करायला त्या गोष्टी जमत नव्हत्या. तर बघा शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर गूळ घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याचे लाडू बांधून घेतलेले आहेत. इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर थोडक्यात रेसिपी आणि रुटीन असं मिक्स झालं तर असो. तर बघा ताईंनो, हा दुसरा दिवस आहे. तर त्यानंतर बघा मी गेले होते पडदे सिलेक्ट करायला. घरातली बरीचशी जी कामं आहेत ना छोटी मोठी, रोजचं रुटीनच आपलं, तर ते आटपून आलेले होते. तुम्ही केस माझे पाहत असाल खूप पातळ दिसतात, भरपूर असं तेल लावलेलं होतं केसांना. सध्या कलर काम चालू होतं, तर त्यामुळे ना पुट्टीची जी धूळ असते ना तीसुद्धा केसांमध्ये, डोक्यामध्ये, अंगावर सगळीकडं जाऊन उडून बसायची. भांड्यांवर पण, घरात सगळीकडे सगळ्यांच्या अंगावर ती जी पुट्टीची खर आहे ना ती होती. तर त्यामुळं म्हटलं हे स्काल्फला जर पुट्टीची जी घाण आहे ती जाऊन बसली आपल्या डोक्यात तर मग काय म्हणजे नाही का मग प्रॉब्लेम नको स्काल्फचे व्हायला, खाज वगैरे. त्याच्यामुळं तेल मी खोबऱ्याचं भरपूर घरामध्ये सगळ्यांनीच लावलेलं होतं केसांना आणि मग केस छान स्वच्छ धुवून काढायचे. आता पडदे सिलेक्ट करायला आलेली आहे.
जाड आहे कापड आणि 200 रुपये मीटर फक्त.
200 रुपये मीटर आहे.
हम्म.
आता कसं आहे माहिती का, आपण घर केलं तर एकदम प्लेन, त्याच्यावर कुठला स्ट्रक्चर नाही काय नाही, त्याच्यामुळे थोडीशी डिझाईन ती भारी दिसेल.
हम्म. थोडी डिझाईन हम्म. त्याच्यामध्ये तो कलर पण लय रिच दिसतो, तो मधला कलर आहे बघा, वर वर सगळ्यात ग्रेच्या खाली बघा, मध्ये तो क्रीम कलर सारखा आहे बघा, तो पण रिच दिसतो एकदम.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां, क्रीम कलर.
जर आहे ना वरच्या खालचा, वरचा हा आहे मॅडमच्या हातातला, मधला मधला जर आहे ना ग्रे व्हाईटला थोडा ब्रेक द्यायचा असेल ना तर तो कलर घेऊ शकतो आपण.
तो वरचा का एकदम आता मधला?
म्हणजे कसं असतं कधी कधी ग्रे व्हाईट ग्रे व्हाईट जास्त होतं ना, तर ते नको असेल तर तो घेतला ना तो तर लय रिच दिसतो पडदा.
हां.
तुम्हाला केलेला पडदा
डार्क कलरकडं होय,
कडदा आहे का पडदा बनवलेला?
दाखवतो ना, आहे की
डार्क कलरकडे वळायचं का जरा, मी वळते.
डार्क मध्ये मग असं कडे जायला लागेल आपल्याला.
तर इकडं पडदे चॉईस करायला आलेलो होतो. तर संपूर्ण पडद्यांचं जे फॅब्रिक आहे, कलर कॉम्बिनेशन आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूयात. तर इकडे भरपूर अशा व्हरायटी होत्या. कॅटलॉग एक कमी रेंजमध्ये, मीडियम रेंजमध्ये आणि हेवी रेंजमध्ये असे कॅटलॉग होते. त्यातलं फॅब्रिक आपण चॉईस करायचं आणि मग पाहिजे असे आपलं म्हणजे आपण आपल्याला कसे पाहिजेत तसे शिवून घ्यायचे. तर आपल्या हॉलमध्ये POPला ग्रे कलर असल्यामुळे ग्रे कलर कॉम्बिनेशनमध्ये पडदे सिलेक्ट केलेले होते आणि बेडरूममध्ये फक्त व्हाईट कलर आहे. अजून डेकोरेशन मी करणार आहे, तर इतर ज्या वस्तू आहेत ना त्या छान अशा रंगीबिरंगी घेणार आहे. आणि व्हाईट कलर असल्यामुळं ना त्याच्यावर मग गोल्डन ब्राऊन कलरचे मी पडदे सिलेक्ट केलेले होते. आता मी जास्त स्ट्रक्चर किंवा जास्त असं कलरफुल कलर करत बसले नव्हते बेडरूमला. तर माझं असं म्हणणं होतं की आपण ज्या काही वस्तू घेणार आहोत ना त्या छान कलरफुल असायला हव्यात. पडदे किंवा मग बेडशीट या रंगांमध्ये आपल्याला जास्त खेळता येईल. जर बेडरूमचा जो कलर आहे, संपूर्ण घराचा जो कलर आहे व्हाईट असेल तर इतर कलरफुल गोष्टींमध्ये आपल्याला भरपूर खेळता येतं. त्याच्यामुळं मग मी संपूर्ण घराचा जो कलर आहे तो व्हाईटच ठेवला होता. किचनची जी एक वॉल आहे तर ती येलो करायची होती, पण चुकून आमच्याकडून सगळं किचन जे आहे ते पूर्णच्या पूर्ण येलो झालेलं आहे. पण तरीसुद्धा छान दिसतं, एवढं काही नाही. तर असं किचनमध्ये एंट्री केली ना की गोव्याला गेल्यासारखं वाटतं. तर थोड्या दिवसांनी नक्कीच मी होम टूर करवेनच. त्याआधी भरपूर असे कार्यक्रमसुद्धा आहेत. घरामध्ये आता घटस्थापना होणार आहेत, घट बसणार आहेत आणि आमच्याकडे म्हणजे देवाचे टाक नव्हते तर ते टाकसुद्धा करायला मी दिलेले आहेत. तर त्याच्यामुळं ना जरा गोंधळच होणार आहे. आणि त्यानंतर सर्व पित्रे अमावस्या, तर आमच्या पित्रांनासुद्धा जेवण द्यायचं आहे. तर त्यामुळे ह्याचं एकंदरीत सगळं क्लिनिंगचं काम, शॉपिंग सिलेक्शन, पडदे म्हणा किंवा वस्तू फर्निचर म्हणा, हे सगळं लोड येतं कधी कधी. त्याच्यामुळं मग व्हिडिओ असं एडिटिंग करणं वगैरे जमत नव्हतं. पण आता इथून पुढं तुम्हाला व्लॉग जे आहेत ते रेग्युलर येणार आहे, अजिबात मी गॅप घेणार नाही आहे. आणि एक आपले व्ह्युअर्स आहे त्यांनी विचारलेलं होतं की फर्निचर कुठून घेतलं आणि परत त्याची मापं विचारली होती आणि प्राईससुद्धा विचारली होती. तर मी ते संपूर्ण फर्निचर आहे ना तुम्हाला अगदी व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर, सध्या तरी इतकी धूळ आहे त्याच्यावर, नंतर क्लीन झाल्यानंतर छान डेकोरेट केल्यानंतर लाईट्स वगैरे लावल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर
दोन कलरमध्ये,
खरंच हा मस्त वाटतोय का, कारण गरज आहे पाना फुलांची घरामध्ये.
करणार आहे.
म्हणून तर मी त्यांना म्हणलेलं की तुमच्या आयडियाने सांगा.
दोन कलरमध्ये ना मी हे बघा, हे ऑर्डरच आहे, हे ब्लू कलर दिलाय.
मी काय म्हणतोय, हॉलमध्ये सुप्रिया असे बसवू ना, ते पडदा तुला पाहिजे ना तो घेऊ, किंवा हे गोल्डन म्हणतात तो घेऊ ग्रे, किंवा हा पण चालू शकतोय आपल्याला हॉलमध्ये.
बडा आहे का भाऊ?
नाही, बडा नहीं, बहुत बडा है. व्हाईट वर जाईल का पण तो? होय हो.
जाणार ना आता.
कारण जरा येलो वाटतोय नाही का, येलो
हां
पकडो पीछे से पकडो जरा ऐसे.
बस बस, खूप मोठा आहे तो.
नाही आता त्यांच्या ऑर्डर आहे.
तर ताईंनो, पडदे सिलेक्ट करून आलेले आहे. जास्तही लो क्वालिटीचे आपण सिलेक्ट केलेले नाही किंवा हाय रेंजमध्ये हाय क्वालिटीचे. तर आपण जेव्हा पडदे घरासाठी शिवून घेतो तर ते कमीत कमी आपण 4 ते 5 वर्ष वापरतो. आता इथून मागचे जे पडदे होते तर ते जवळजवळ आपण 12 ते 13 वर्ष वापरलेले आहेत. ते पण मीडियम रेंजमध्येच होते, मीडियम क्वालिटीचे होते. आतासुद्धा मीडियम क्वालिटीचेच पडदे चॉईस केलेले आहेत. फक्त डिझाईन वगैरे जे आहे खरंच खूप मस्त आहे आणि जरा काही वाटलं आपल्याला तर मग अधूनमधून चेंज करता येतात. पण पडद्यांचे जे फॅब्रिक आहे ते खूप महाग असतं आणि त्यांची जी शिलाई असते म्हणजे शिवून घेतात तर ते सुद्धा शिलाई जास्त घेतात. त्यामुळं शिवून घेताना पडदे आणि सिलेक्ट करताना खूप काळजी घ्यायची. आता आपल्या घरामध्ये ना 7 ठिकाणी पडदे लावायचे आहेत. 7 म्हणजे हॉलला 2 खिडक्या आहेत, बेडरूमला 2 खिडक्या आहेत, एक जी बाबांची बेडरूम आहे ती त्याला एक खिडकी आणि किचनला एक खिडकी आहे आणि हॉलमध्ये 3 ठिकाणी लागणार आहेत. तसे 7 ठिकाणी, 7-8 ठिकाणी पडदे लागणार आहेत. तर त्या पडद्यांची आणि त्याबरोबर ते जे स्टील असतं वर आपण लावतो रॉड, त्याचं सगळ्याचे जे मटेरियल आहे आणि पडद्यांचं मटेरियल आणि शिलाई मटेरियल हे सगळं धरून आपल्याला आहे ना पडद्यांना 10,000 खर्च आलेला आहे. म्हणजे त्यांनी 13,000 बिल केलं होतं, तर डिस्काउंट देऊन आपल्याला कमी खर्च आलेला आहे. आता इथं बाबांच्या मोबाईलची जी बॅटरी आहे ना ती सारखी डाऊन होते, त्यामुळे बाबा विचारायला आले होते की कुठला ॲप वगैरे चालू आहे का. तर असं ताईंनो संध्याकाळची वेळ झालेली होती आणि थोडीशी झोप काढल्यानंतर ना जरा बाहेरून फिरून आलं ना की बरं वाटतं. घराजवळ सरकारी कॉलनी आहे आणि कॉलनी स्वच्छ असते, झाडं भरपूर आहेत, त्यामुळं फिरायला संध्याकाळचं खूप भारी वाटतं.
वाकड्या <laughs>
वाकड्या आला. ए वाकड्या दिसते.
वाकड्या, काय झालं? <laughs>
अरे वाकड्या गाडी आली.
थांब, जातोय.
घरापासून थोडं पुढं चालत गेल्यानंतर एक शिवकालीन विहीर आहे. तर चौकोनी विहीर आहे. अजून मी म्हणजे हे बघाय तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्येही, तर विटांचं बांधकाम केलेलं आहे. तर आत्ता बांधकाम झालेलं आहे. शिवकालीन ही विहीर आहे. तर फिरता फिरताच अशी ना एक म्हणजे असंच एका झाडावर नजर पडली, तर फूल खूप छान येतं या झाडाला. मग विचार केला की चला काढून नेऊया आणि आपल्या घराजवळ लावूया. तर भरपूर अशी रानफुलं ना आता सध्या फुललेली आहेत इकडं वाई सातारा भागामध्ये. सातारामध्ये तर तुम्हाला माहिती आहे.
कासपठार आता मस्त असा फुललेला आहे वेगवेगळ्या फुलांनी. तर असंच एक बघा इथं फुलांचं झाड आहे. तर हे बघा मी काढून घेतलेलं आहे आणि इतकं सुंदर कलर आहे त्याचा. तर ते फुलल्यानंतर ना छान जास्वंदासारखं दिसतं आणि बऱ्याचदा ना येता जाता सारखी नजर माझी या झाडावर होतीच. तर ते काढून आणलं आणि आता आपल्या घराजवळ लावणार आहे. तर तुळशीची रोपंसुद्धा बघा छान आलेली आहेत टवटवीत या बादलीमध्ये जे पाम ट्री लावलेलं आहे त्यामध्ये. तर ही रोपंसुद्धा मी काढून आता तुळशीमध्ये लावणार आहे. तर आता हे जे रोप आणलेलं आहे फुलाचं तर ते सर्वात आधी लावून घेते. कुठलीही झाडं कुठूनही आणल्यानंतर आणल्या आणल्या जर ती लावली ना तर चांगली जीव पकडतात. आता हे बघा मी तुम्हाला दाखवते, गणपती बाप्पांचं विसर्जन केलं होतं या टपामध्ये, मी तुमच्याबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर बघा माती किती मऊसूत आणि काळीभोर आहे. अगदी साधी माती आपण म्हणतो ना, अगदी शेतातली काळी माती, साधी माती. तर साध्या मातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती तयार केली होती. आता ही माती इतकी मऊसूत आणि गुळगुळीत आहे, इतकी मऊ मुलायम होती ना, तर मग त्या विचार केला की याच टपामध्ये आपण कमळ लावूया. तर ती माती ना तशीच ठेवलेली आहे, काळीभोर माती असल्यामुळे, आणि थोडंसं शेणखत गोळा केलेलं आहे. आता ते शेणखत ना त्या टपामध्ये घालते, मातीमध्ये मिक्स करते आणि एक 2-4 गप्पी मासे आणून त्यामध्ये सोडते. गप्पी मासे छान तयार झाले टपामध्ये की मग आपला टप कमळ लावण्यासाठी तयार झालेला आहे. मागच्या वेळेला मी कमळ लावलं होतं, पण त्यामध्ये ना गप्पी मासे नसल्यामुळं त्या कमळामध्ये ना भरपूर अशा डेंग्यू मच्छरांनी म्हणजे मच्छर अंडी घातली होती मच्छरांनी. तर त्याच्यामुळं ना मग मी ते कमळ काढून टाकलं आणि पाणी ओतून दिलं. आता पुन्हा एकदा मी कमळ या टपामध्ये लावणार आहे, म्हणजे गणपती बाप्पासुद्धा आपल्यासोबत कायम राहतील. तर आता हे रोप लावलेलं आहे, या रोपाला ना फुल आलं की नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर असा होता आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.